Vidarbha Vandan News.
चला, लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, भारतीय संस्कृतीमध्ये गायीचे अनन्यसाधारण महत्त्व पाहता देशी गायींचे संगोपन, संवर्धन आणि पालनपोषण करण्यास प्रोत्साहन मिळावे यासाठी देशी गायीला राज्यमातेचा, गोमातेचा दर्जासुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि सोबतच गोशाळेमधील देशी गायींच्या पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय 50 रुपये अनुदान राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय हा आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम या निर्णयाचं मनापासून स्वागत करते. अध्यक्ष महोदय, प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत पंचायत समितीद्वारे शेतकऱ्यांना गुरांच्या संख्येवर आधारित जास्तीत जास्त 2.25 लाख रुपये अनुदानाच्या मर्यादेत राहून गोठे देण्याची योजना सुरू आहे. राज्यात सुमारे 800चे वर अधिक नोंदणीकृत गोशाळा कार्यरत असून त्या ठिकाणी मोठ्या संख्येत वृद्ध, अपंग, अंध व भाकड गोवंश त्या ठिकाणी सांभाळले जात आहे. अध्यक्ष महोदय, पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने शेड उपलब्ध नसलेल्या गोशाळांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चिखल असतो. काही ठिकाणी गायींना बसण्याची त्या ठिकाणी व्यवस्था नसते. बऱ्याच ज्या गायी आहेत त्या आजारी असतात. कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी नसल्यामुळे अध्यक्ष महोदय, खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ज्या गायी आहेत त्या गायींचं त्या ठिकाणी हाल होतात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, रोजगार हमी योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी नोंदणीकृत गोशाळांचा उल्लेख नसल्याकारणाने गोशाळांना या योजनेचा लाभ मिळत नाही. सदर योजना ही शेतकऱ्यांच्या गोधनासाठी आहे. गोशाळेमध्ये असलेले गोधन हे संस्थेच्या नावावरती आहे. राज्य शासनाने सदर योजनेची व्याप्ती वाढवून या योजनेमध्ये राज्यातील नोंदणीकृत गोशाळांचा अंतर्भाव करून गोशाळांना गोधनाच्या संख्येच्या आधारे गोठा बांधण्यासाठी अध्यक्ष महोदय किमान 5 लक्ष अनुदान मंजूर केले तर राज्यातील हजारो गोधनाला व शेकडो गोशाळांना याचा लाभ अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष महोदय, सध्याच्या घडीला नोंदणीकृत गोशाळांसाठी गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजना लागू आहे, परंतु अतिशय टार्गेट जे अध्यक्ष महोदय ते अतिशय कमी आहे.
प्रश्न विचारा.
एका वर्षी तालुक्यातील एकाच गोशाळा त्या ठिकाणी अनुदान मिळते. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे की राज्य सरकार रोजगार हमी योजनेची व्याप्ती वाढवून यामध्ये गोठा बांधकामासाठी असलेल्या योजनेमध्ये राज्यातील नोंदणीकृत गोशाळांचा समावेश करून किमान 5 लाख अनुदान देणार आहे का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, आपल्या ताईने विचारलेला प्रश्न अत्यंत योग्य आहे की त्यांची जी आत्ता आपण ज्या गोमातेला राजमातेचा जो दर्जा दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं संगोपन करणं हे आपलं शासनाचं <clears throat> कर्तव्य बनतं आहे. त्या अनुषंगाने आज आपण त्यांची मागणी एवढीच आहे की गोशाळा आपण मंजूर केलेल्या आहेत प्रत्येक तालुक्यावाईज आणि त्यांना आपण काही विशिष्ट अनुदानही देतो. त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या खात्यामध्ये त्याचा समाविष्ट करून त्यांना आणखीन अनुदान वाढीत मिळावं की जेणेकरून जे आजारी आहेत, भाकड आहेत, की ज्यांचं खरोखर संगोपन करणं क्रमप्राप्त आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. त्यांना चाऱ्यापासून सगळ्यापासून, कारण आपण पाहतो ग्रामीण भागामधले ज्या काय गायींची किंवा इतर आजारी गायींची दुरावस्था होते आणि त्यासाठी त्यांची जी काय म्हणणं आहे ते आम्ही घेतलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने मग चर्चाही केलेली आहे. तर आपल्या ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्याची त्यांची मागणी आहे. त्यासाठी पशुधन विभाग आणि आपण असे दोन्ही मिळून एक संयुक्त मिटिंग लावतो मी आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना घेऊन त्याच्यामध्ये हा निर्णय मार्गी लावतो की जेणेकरून भविष्यामध्ये जे काय पालनपोषण करतायत त्यांना अडचण येऊ नये, ही त्यांची धारणा आहे.
ताईंसोबत आणि हा काही लोक.
त्या ह्याच्याशी आम्ही सहमत आहोत.
अभिमन्यू पवार.
अध्यक्ष महोदय.
गोशाळांना सुद्धा नोंदणीकृत गोशाळांचा समावेश करण्यात त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे अध्यक्ष.
आपल्याबरोबर मिटिंग घेऊन अधिकारी आपण सगळ्यांनी बसून तुमच्या मताशी आम्ही सर्व सहमत आहोत आणि सर्व सभागृही सहमत राहील, त्याबद्दल दुमत नाही, पण मिटिंग होणं.